आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. आपणा सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा. आजच्या दिनाच्या निमित्तानं मराठवाड्यातला एक प्रमुख जिल्हा असलेल्या बीडचं, बीडकरांचं एक मोठं स्वप्न पूर्ण होत आहे. आज बीड जिल्हा म्हणजे जिल्ह्याचं मुख्यालय असलेलं बीड रेल्वेच्या नकाशावर येत आहे. अहिल्यानगरहून धावणारी रेल्वे आज बीडला पोहोचणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे. तसं तर बीड जिल्ह्यात रेल्वे पूर्वी होती, नाही असं नाही, पण घाटनांदूर आणि परळी या दोन गावापुरती मर्यादित असणारी रेल्वे आणि जिल्ह्याचं मुख्यालय मात्र रेल्वेच्या नकाशावरच नाही, असं ते चित्र होतं. बीडच्या रेल्वेसाठीचा संघर्ष अनेकांचा अनेक वर्षांचा आहे, नव्हे काही दशकांचा आहे. अनेकांनी बीडची रेल्वे म्हणजे चेष्टा केली, बीडची रेल्वे निवडणुकीचा मुद्दा बनला, हसून तुमची रेल्वे काही येत नाही असंही अनेकांनी सांगितलं. यासाठीचा संघर्षही फार मोठा आहे. राजकीय पातळीवरचा संघर्ष आहे, राजकारण्यांनी घेतलेली मेहनत आहे, सामान्यांनी केलेला संघर्ष आहे. अगदी विद्यार्थी असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, व्यापारी असतील, सर्वांनी केलेली आंदोलन आहेत आणि त्याचा परिपाक म्हणून आज बीडला रेल्वे आली आहे. नाना पाटील आणि कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे दोघंही खासदार होते. त्या दोघांच्याही काळात रेल्वेची मागणी प्राथमिक स्वरूपात मांडली गेली. खरं तर कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडेंनी ज्यावेळेस मागणी केली होती त्यावेळेस बीडची रेल्वे अहिल्यानगर ते बीड परळी एवढीच मर्यादित नव्हती. त्यांची मूळ मागणी बॉम्बे म्हणजे तेव्हाचं बॉम्बे अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, बॉम्बे अहमदनगर बीड परळी असा त्या रेल्वे मार्गाची मागणी कॉम्रेड बुरांडे खासदार असताना केली होती. रेल्वेच्या बजेट बुकमध्ये त्याचा उल्लेख आहे. नंतरच्या काळात केशर काकू खासदार झाल्या. केशर काकू क्षीरसागर या दीर्घकाळ खासदार राहिल्या आणि विशेष म्हणजे सत्तेतल्या खासदार होत्या. त्यामुळे त्यांच्या काळात या मागणीला जोरात जोर धरला गेला. त्यांचा सातत्यानं पाठपुरावा होत गेला. अनेक रेल्वे मंत्र्यांना त्या भेटत गेल्या. बीडची रेल्वे फिजिबल नाही, ही रेल्वे व्यावसायिकदृष्ट्या परवडणारी नाही असे शेरे रेल्वेतल्या बाबू लोकांनी मारलेले होते. पण माझा जिल्हा मागास आहे, माझ्या मागास जिल्ह्यासाठी हा रेल्वे मार्ग आवश्यक आहे, यासाठी आग्रही प्रतिपादन काकू करत गेल्या. इंदिरा गांधींच्या काळात त्यांनी सातत्याने याचा पाठपुरावा केला. त्याला गती मिळत असताना दुर्दैवानं इंदिरा गांधींची हत्या झाली. नंतर राजीव गांधीच्या काळात त्यांनी पाठपुरावा केला, राजीव गांधींचीही हत्या झाली. पंतप्रधान PV Narasimha Rao असताना त्यांनी पुन्हा या मागणीचा जोर धरला आणि या रेल्वे मार्गाची मागणी एक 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 टप्पा कुठंतरी पुढे जात गेली. हे सर्व होत असताना सर्वे झाले, रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाली. बीडच्या चंपावती क्रीडा क्लबच्या तिथं एक कार्यक्रम झाला, त्यावेळी रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन झालं. पण रेल्वे मार्गाला गती काही मिळत नव्हती. सुरुवातीला काही शे कोटीमध्ये असलेला प्रकल्प नंतर 2000 कोटीच्या पुढे गेला. आता 4000 कोटीच्या आसपास त्या प्रकल्पाची किंमत गेली.
हे सर्व होत असताना एक लक्षात आलं की या रेल्वे मार्गाला तांत्रिक मंजुरीच नाही आहे. लालू यादव त्यावेळेस रेल्वेचे मंत्री होते, कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड वासुदेव आचार्य रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष होते. आणि मग हे सगळं लक्षात घेतल्यानंतर बीडच्या डाव्या चळवळीतल्या काही नेते कार्यकर्त्यांनी, ज्यामध्ये सुशीलाताई मोराळे होत्या, नामदेव चव्हाण होते, राजकुमार कदम होते, आदी सर्वांनी कॉम्रेड वासुदेव भट्टाचार्यांची भेट घेतली आणि या रेल्वे मार्गाला तांत्रिक मंजुरी मिळाली. हे सर्व होत असताना काकूच्या नंतर काही काळ रजनीताई पाटील खासदार होत्या, त्यांनी प्रयत्न केले. दिवंगत गोपीनाथ मुंडे बीडचे खासदार झाले, त्यांनी रेल्वे मार्गाला मग निधी कसा मिळेल हे सातत्यानं पाहत गेले. त्यांच्यानंतर प्रीतमताई मुंडे खासदार झाल्या. गोपीनाथ मुंडे जी का सपना पूरा करना है म्हणत नरेंद्र मोदींनी या रेल्वे मार्गाकडे विशेष लक्ष दिलं. प्रीतमताई मुंडे नंतर खासदार बजरंग सोनवणे, आता त्यांच्या काळात ही रेल्वे इथे आज इथे येते. या सर्वच खासदारांनी, अगदी जयसिंगराव गायकवाडही मधल्या काळात काही काळ खासदार होते, त्या सर्वांनी प्रयत्न केले, आपापल्या पातळीवरून हे सगळं होत गेलं. त्यातला महत्वाचा दुसरा टप्पा एक होता, रेल्वे मार्गाचा खर्च वाढलेला आहे आणि केंद्र सरकारकडनं तेवढा पैसा येत नाही. केंद्र सरकार आता नवीन होणाऱ्या रेल्वे मार्गांना तेवढा पैसा देईल याची खात्री नाही असं वाटल्यानंतर पहिल्यांदा राज्य सरकारनं रेल्वे मार्गाचा 50% खर्च उचलावा असा प्रस्ताव मांडला गेला. अगोदरच भूसंपादनाच्या म्हणजे EGSच्या माध्यमातून रेल्वेचं मातीकाम हे आम्ही करू असे प्रस्ताव त्यावेळेस तयार झाले होते. बीडचे पालकमंत्री त्यावेळी जयदत्त क्षीरसागर होते, त्यांनी हा प्रस्ताव मांडला मंत्रिमंडळाच्या बैठकीत की 50-50% खर्च करू. त्या 50-50% खर्चाच्या तरतुदीला विलासराव देशमुखांनी पाठिंबा दिला, तत्कालीन मुख्यमंत्री, आणि त्यांनी हा ठराव केंद्र सरकारला दिला. आणि तिथून पुन्हा मग खऱ्या अर्थानं राज्य सरकार जेवढा पैसा, केंद्र सरकार जेवढा पैसा देईल तेवढा राज्य सरकार देणार म्हटल्यानंतर निधी मिळायला सुरुवात झाली. बीडच्या पालकमंत्री असलेल्या दिवंगत विमलताई मुंदडा यांचंही नाव यावेळी आवर्जून घ्यावं लागेल. त्यांनी सातत्यानं प्रयत्न केले होते. नंतरच्या काळात बीडचे पालकमंत्री असले राहिलेले पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, त्या सर्वच नेत्यांनी आपापल्या पातळीवर प्रयत्न केले. एकीकडं राजकीय नेत्यांचे हे प्रयत्न सुरू असताना या रेल्वे मार्गाला जर खरं श्रेय द्यायचं असेल तर राजकीय नेत्यांच्या प्रयत्नांना जनतेच्या आंदोलनानं मोठं बळ दिलं. जनतेच्या आंदोलनाचा रेटा एवढा मोठा होता की या रेल्वे मार्गाची दखल केंद्राला वारंवार घ्यावी लागली. निवेदनं देऊन, विनंत्या करून, रेल्वे मंत्री आले त्यांना भेटून, प्रत्येकाला भेटून काही होत नाही, तेवढा आवाज पोहोचत नाही हे लक्षात आल्यानंतर बीडमधल्या विद्यार्थी युवा रेल्वे कृती समितीनं जानेवारी 2004 मध्ये एक मोठं आंदोलन केलं. ते आंदोलन होतं आकाशवाणी केंद्र बंद करण्याचं. आज अनेकांना रेल्वेच्या या आकाशवाणी आंदोलनाचा कदाचित विसर पडल्यासारखा झाला आहे, पण खऱ्या अर्थानं दिल्लीमध्ये जर मोठ्या प्रमाणावर हा आवाज कोणत्या आंदोलनाला पोहोचला असेल तर तो होतं आकाशवाणी बंद करण्याचं आंदोलन. अगदी त्यावेळी 20-25 असलेली पोरं, काही जण तर 17-18 वर्षाची, म्हणजे पंडित तुपे असतील, विद्यार्थी युवा रेल्वे कृती समितीच्या माध्यमातून त्यांनी सुरुवात केली आंदोलनाची, ते जयप्रकाश आगाव, अंबादास आगे, किशोर खेडकर, श्याम खेडकर, धम्मदीप दहिवडे, पंडित तुपे, पंजाब काकडे अशा काही नावांनी सातत म्हणजे आणि अशा 16-17 लोकांनी आकाशवाणी बंद पाडली. संगमेश्वर आंधळकर हे एक नाव त्यात महत्वाचं आहे. त्या आंदोलकांना प्रचंड लाठीमार सहन करावा लागला, पोलिसांनी त्यांना मारहाण केली, नंतर न्यायालयात खटले उभे राहिले. हा सगळा सगळा इतिहास आहे. हे झाल्यानंतर स्वातंत्र्य सैनिक, व्यापारी आणि सामान्य नागरिक यांना या रेल्वे आंदोलनात एकत्रित करण्याचं काम बीडच्या पत्रकारितेतले आज दिवंगत असलेले नामदेवराव क्षीरसागर यांनी केलं. त्यांनी समन्वयकाची भूमिका घेत स्वातंत्र्य सैनिक, व्यापारी आणि सामान्य नागरिकांची कृती समिती सक्रिय केली. त्या कृती समितीनं जेल भरो आंदोलन केलं. सुशीला मोराळे, उषाताई दराडे, सय्यद सलीम, जनार्दन तुपे, संपादक सुनील क्षीरसागर त्यावेळी होते, अशोक हिंगे, राजेंद्र जगताप असे कितीतरी लोक त्या जेल भरो आंदोलनात सहभागी झाली. त्याचवेळी अमोल गलदर BSNLच्या टॉवरवर चढले आणि त्यांनी टॉवर आंदोलन केलं. सगळ्या आंदोलकांना अटक करण्यात आली. आंदोलकांनी जामीन नाकारला. त्यावेळी दिवंगत गोपीनाथ मुंडे त्यावेळेस आले, त्यांनी पोलीस ठाण्यात येऊन आंदोलकांची भेट घेतली आणि एका अर्थानं या आंदोलनाला व्यापक पातळीवरचा पाठिंबा मिळत गेला. स्वातंत्र्य सैनिकांपैकी बंशीधरराव जाधव होते, व्यापाऱ्यांमध्ये मदनलाल सारडा, जवाहरलाल सारडा, सत्यनारायण लाहोटी, वाय जनार्दन राव अशा अनेकांनी आपापल्या पातळी पद्धतीनं वेगवेगळ्या पातळीवर या आंदोलनाचा रेटा उभारला आणि राजकारण्यांचे प्रयत्न आणि जनआंदोलनाचा रेटा या सर्वांचा परिपाक म्हणून मागच्या 5-7 वर्षात, 7-8 वर्षात या योजनेच्या कामाला गती मिळायला लागली. राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांचा मिळून निधी मिळायला लागला आणि म्हणून सुरुवातीला अहिल्यानगर ते नारायणडोह, नंतर आष्टी, अंमळनेर, आता बीडपर्यंत रेल्वे पोहोचली आहे. भविष्यात ही रेल्वे लवकरच परळीला पोहोचेल. येत्या वर्षभरात ही रेल्वे परळीपर्यंत पोहोचावी यासाठीचे प्रयत्न आहेत. प्रशासनाने खूप युद्धपातळीवर कामं केली, भूसंपादनाचे अनेक प्रश्न होते ते सोडवले आणि सर्वांचा सामूहिक प्रयत्न, सर्वांचा सामूहिक रेटा या माध्यमातून आज अहिल्यानगरहून निघालेली रेल्वे बीडपर्यंत पोहोचते. पण हे एवढंच बीडकरांसाठी समाधानाचं नाही आहे. ही रेल्वे परळीपर्यंत तर पोहोचणारच आहे, पण या रेल्वेला अहमदनगरहून पुढे मुंबईपर्यंत जर कनेक्टिव्हिटी मिळाली तर खऱ्या अर्थानं रेल्वेनं not feasible म्हणून मारलेला शिक्का या रेल्वे मार्गावर पुसला जाईल. त्याचवेळी सोलापूर जळगाव म्हणजे बीडहून सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव असा जो एक रेल्वे मार्ग आहे ज्याची मागणी पहिल्यांदा गंगाधरराव बाबू रानडेंच्या काळात झाली होती, तोही रेल्वे मार्ग जर त्याचं सर्वेक्षणाचे आदेश आलेले, त्याचं सर्वेक्षण झालं आणि त्या रेल्वे मार्गाला जर मूर्त स्वरूप येऊ लागलं तर बीड देशाच्या पातळीवरचं एक महत्वाचं जंक्शन होईल. दोन वेगवेगळ्या टोकाला जोडणारं, दोन वेगवेगळ्या रेल्वेंना जोडणारं जंक्शन म्हणून बीडकडे पाहिलं जाईल आणि खऱ्या अर्थानं बीडच्या विकासासाठी याची मदत होईल.
या सर्व प्रकल्पांना गती मिळावी. जनरेटा आणि लोकप्रतिनिधी सर्वांनी मिळून याला गती द्यावी आणि बीडच्या विकासाचं पहिलं पाऊल आणखी एक पाऊल पुढे पडावं अशी अपेक्षा आपण व्यक्त करूयात. Prajapatra live, Beed.